नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज पंचवीस नोव्हेंबर आहे आणि पंचवीस नोव्हेंबरचे दररोज आपण वीस प्रश्न पाहत असतो. कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, त्यासाठी महत्त्वाचा हा मराठी भाषेतला उपक्रम मी सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे. कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, त्यासाठी उपयुक्त Chalughadamodi येतो, त्यासाठी मी हा सुरू केला आहे. सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो. आपण सुरू करूया आजचे सर्व Chalughadamodi. ठीक आहे, कालचा प्रश्न होता generation Z theme post office कोठे सुरू झाले? तर उत्तर होतं I I T दिल्लीमध्ये सुरू झालेलं आहे. आजचा पहिला प्रश्न, राष्ट्रीय एक आरोग्य अभियान सभा दोन हजार पंचवीस कुठे आयोजित केली जाते? तर ही नवी दिल्लीमध्ये आयोजित केलेली होती. कधी? नवी दिल्लीमध्ये. ठीक आहे, राष्ट्रीय एक आरोग्य अभियान सभा दोन हजार पंचवीस वीस ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्लीतील भारत मंडपम मंडपम कन्व्हेन्शन सेंटर येथे आयोजित करण्यात आली होती. त्याचा मुख्य थीम एक पृथ्वी एक आरोग्य एक भविष्य होते. मा-, मानवी, प्राणी आणि पर्यावरणीय आरोग्य एकत्रित करून साथीच्या रोगांची तयारी मजबूत करणे हे या परिषदेचे उद्दिष्ट आहे. ठीक आहे, एक राष्ट्रीय एक आरोग्य अभियान सभा, नवी दिल्ली. दुसरा प्रश्न, भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक कॅग कोणत्या ठिकाणी वित्तीय लेखा परीक्षणासाठी एक उत्कृष्टता केंद्र स्थापन करत आहे? तर मित्रांनो, पाहायला गेलं तर हैदराबादमध्ये ते स्थापन करत आहे. भारत नियंत्रक व महालेखा परीक्षक, ठीक आहे, एक भारताची एक संवैधानिक संस्था आहे. सध्याचे नियंत्रक महालेखा परीक्षक के संजय मूर्ती आहेत. कॅगचे काम केंद्र आणि राज्य सरकारच्या खात्याचे ऑडिट करणे आणि आर्थिक पारदर्शकता सुनिश्चित करणे. भारतीय संविधानाच्या कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एकावन्न कॅगची तरतूद आहे. कॅगची नियुक्ती राष्ट्रपती करतात. कॅगला गार्डियन ऑफ पब्लिक पर्स असे सुद्धा म्हणतात. ठीक आहे, ओके. बघा, हैदराबादमध्ये उत्कृष्टता केंद्र सुरू करण्याचं म्हणजे निर्धारित आहे, सुरू करणार आहे. तिसरा प्रश्न, खालील कोणत्या एअर शो मध्ये तेजस लढाऊ विमान क्रॅश झाले व, व आपल्या भारतीय पायलटचा मृत्यू झालेला आहे? ठीक आहे, खूप पॉइंट महत्वाचा हा, कारण की हा परीक्षेला येऊ शकतो. एकमेव उद्देश आहे की आपले भारतीय व्यक्ती होते. तर हा एअर शो पाहायला गेला तर दुबईमध्ये सुरू होता. कुठे? दुबई एअर शो मध्ये आपल्या भारतीय पायलटचा मृत्यू झालेला आहे. Dubai air show.
घटना एकवीस नोव्हेंबर पंचवीस रोजी दुबई एअर शो दोन हजार पंचवीसच्या प्रदर्शनादरम्यान भारताच्या इंडियन एअरफोर्सचा एक तेजस लढाऊ विमान क्रॅश झाला. ठिकाण युएईतील A Al Maktoum International Airport Dubai येथे पायलट विंग कमांडर है ना नमनेश सायल, भारतीय वायुसेनेचा अधिकारी यांचे निधन झाले. कारणाचा प्राथमिक अंदाज अत्यल्प उंचीवर नेगेटिव्ह जी मोहीम करताना विमान नियंत्रण गमावले आणि खाली पडले. महत्व, हे विमान भारताने स्वदेशीपणे विकसित केलेले लढाऊ विमान आहे, त्यामुळे इतर देशांच्या प्रदर्शनात त्याचं प्रदर्शन महत्वाचं होतं. त्याचा अपघात भारतासाठी मोठा धोक धक्का म्हणून पाहिला जातो. नेक्स्ट, चौथा प्रश्न, राष्ट्रीय कॅडेट कॉर्प्स ने तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्याचा टिंबटिंब स्थापना दिवस साजरा केला आहे. तर कितवा स्थापना दिवस साजरा केला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर अठ्याहत्तरवा स्थापना दिवस साजरा केला आहे. एनसीसी स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये झाली. एनसीसीचा मुख्य उद्देश तरुणांमध्ये शिस्त, नेतृत्व, देशभक्ती विकसित करणे. त्याचे सध्याचे महासंचालक लेफ्टनंट जनरल वीरेंद्र वत्स आहेत. या निमित्ताने देशभरातील एनसीसी कॅडेट्सनी परेड, सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक सेवा उपक्रमाचे आयोजन केले. ही संस्था प्रशिक्षणाद्वारे तरुणांना लष्कर, ठीक आहे, नौदल, हवाई दलाची झलक दाखवते. पाचवा प्रश्न, भारत सरकारने एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून किती नवीन कामगार संहिता लागू केल्या आहेत? तर टोटली चार. ऍक्च्युली जुन्या होत्या एकोणतीस आणि आता किती? चार नवीन. लक्षात असू दे, चार नवीन कामगार संहिता लागू केल्या, म्हणजे एकोणतीस ऐवजी आता चार. ठीक आहे. वेतन संहिता दोन हजार एकोणीस, औद्योगिक संबंध संहिता दोन हजार वीस, सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस, व्यावसायिक सुरक्षा आणि आरोग्य आणि कामाच्या परिस्थिती संहिता दोन हजार वीस. यामुळे एकोणतीस जुने कामगार रद्द करण्यात आले आहेत. अधिक एकात्मक एकात्मिक सरलीकृत आणि आधुनिक कामगार रचना अस्तित्वात आली आहे. या संहितेमुळे किमान वेतनाचा सार्वत्रिक अधिकार सुनिश्चित झाला आहे. चाळीस वर्षावरील कामगारांसाठी मोफत आरोग्य तपासणीची तरतूद आहे. गिग कामगार, प्लॅटफॉर्म कामगारांना सामाजिक सुरक्षेत जोडले गेले आहे आणि या सुधारणामुळे रोजगार निर्मिती, उत्पादकता आणि व्यवसाय सुलभता वाढेल. आता सर्व नियुक्त्यांना नियुक्ती पत्र देणे बंधनकारक असणार आहे. सहावा प्रश्न, कोलंबा कोलंबो सुरक्षा परिषदेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची कितवी बैठक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे सुरू झाली आहे? ठीक आहे, बैठक कितवी होती असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, तर सातवी बैठक होती. ठीक आहे, ओके, किती बैठक होती? सातवी.
भारतीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचे आयोजन करण्यात करत आहे. मालदीव, मॉरिशस, श्रीलंका, बांगलादेशचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार सहभागी होत आहेत, म्हणजे झालेले होते. नेक्स्ट क्वेश्चन सातवा, कोणत्या देशाने पहिल्या अंध महिला टी विश्वचषक जिंकला? तर ऑब्व्हियसली आपला देश भारताने जिंकलेला आहे. बघा, अंतिम सामन्यात भारताने नेपाळचा सात विकेट्सने पराभव केला. अंतिम सामना कोलंबो श्रीलंका येथे खेळण्यात आला. भारताने सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाचा नऊ विकेट्सने पराभव केला. अंतिम सामन्यातील चमकदार कामगिरी फुलू सरनला सामनावीर म्हणून घोषित करण्यात आले. तिला मालिकावीरचा पुरस्कारही मिळाला. पहिली अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक कोलंबो श्रीलंका येथे आयोजित करण्यात आली होती. संघ Bharat, Pakistan, Sri Lanka, Australia, England, Nepal, America इतक्या संघांचा समावेश होता. आणि थोडंसं आपण डिटेल पाहूया. I C C championship trophy दोन हजार पंचवीस भारताने जिंकली. I C C महिला क्रिकेट विश्वचषक पंचवीस भारताने जिंकला. I C C world test championship final दक्षिण आफ्रिका जिंकला. Indian Premier League Royal Challenge Bangalore जिंकलं. महिला प्रीमियर लीग मुंबई इंडियन्सने जिंकलं. एकोणीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी विश्वचषक पंचवीस भारताने जिंकलं. आशिया कप पंचवीस भारताने जिंकलेला आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, मेघालय मुख्यमंत्री कॅनराड कॅनराड के संगमा यांनी टिंबटिंब येथे रामकृष्ण मिशनच्या पहिल्या ईशान्य महाविद्यालयाचे उद्घाटन केले आहे. आता कुठे उद्घाटन केले हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. असा प्रश्न येऊ शकतो. तर उत्तर आहे सोहरा येथे उद्घाटन केलेले आहे. हे महाविद्यालय ईशान्य भारतातील रामकृष्ण मिशनची पहिली उच्च शिक्षण संस्था आहे. हे महाविद्यालय तरुणांना रोज दर्जेदार शिक्षण, नवीन संधी प्रदान करेल. रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी एक मे अठराशे सत्त्याण्णव रोजी केली होती. त्याचे मुख्यालय बेलूर मठ, हावडा, पश्चिम बंगाल येथे आहे. संस्थेचे मुख्य उद्दिष्ट आत्ममुक्ती, जगाचे कल्याण. रामकृष्ण मिशनचा पाया वेदांत तत्वज्ञान आणि कर्मयोग आहे. ही संस्था शिक्षण, आरोग्य, समाजसेवक, आध्यात्मिक अभ्यासात काम करते. ओके, पुढे नववा प्रश्न, सेबीचे डब्ल्यू टी एम म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे संदीप प्रधान यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. काय नाव आहे? संदीप प्रधान, लक्षात ठेवा. नेक्स्ट दहावा प्रश्न, नोव्हेंबर पंचवीस मध्ये पाच पॉईंट सात तीव्रतेचा भूकंप कोणत्या शेजारी देशात झाला होता? तर तो बांगलादेशमध्ये भूकंप आला होता. कुठे? बांगलादेश. पुढे ही घटना झालेली आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. स्थान केंद्रबिंदू नरसिंगदी, लगभग चाळीस किलोमीटर पूर्वेला आणि उत्तर पूर्वेला. ढाकापासून तीव्रता पाच पॉईंट तीन रिश्टर मानक अंदाजे. खोली सुमारे दहा किलोमीटर खोलीवर. प्रभाव ढाका भागात इमारतींना हल्ला झटका जाणवला. भारतातील कलकत्ता आणि आसपासच्या भागात थोडंसं त्रास झालेला आहे. आपल्या इथे सुद्धा मृत्यू व इजा, काही लोकांचा मृत्यू असून जखमी झाले. बांगलादेश राजधानी ढाका, चलन बांगलादेशी टक्का, अध्यक्ष मोहम्मद शहाबुद्दीन लक्षात ठेवा. नेक्स्ट अकरावा प्रश्न, भारतातील पहिले स्वदेशी high precision diode diode laser कोणत्या कंपनीने विकसित केले आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर उत्तर आहे प्रिसिनक्यू प्रायव्हेट लिमिटेडने केलेला आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट, ओमान नावाचा ड्रोन कोणत्या दोन देशाने विकसित केला आहे? तर अमेरिका आणि यू ए ई ने विकसित केलेला आहे. तेरावा प्रश्न, मिस युनिव्हर्स मध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले? तर उत्तर होतं मोनिका विश्वकर्मा यांनी केले होते भारताचे प्रतिनिधित्व. चौदावा, वर्ल्ड बॉक्सिंग कप पंचवीस मध्ये भारताने किती सुवर्ण पदक जिंकले आहे? तर पाहायला गेलं टोटली नऊ सुवर्ण पदक जिंकले आहे. पंधरावा, पंचवीस एटीपी फायनल स्पर्धा कोण जिंकला? तर जेनिक सिनर यांनी जिंकलेलं आहे. सोळावा प्रश्न, I P L सव्वीस मध्ये राजस्थान रॉयल्सचे मुख्य प्रशिक्षक कोण असणार आहेत? आपण जर पाहायला गेलं कुमार संगकारा हे असणार आहे. नेक्स्ट सतरावा, सिकल सेलसाठी स्वदेशी C R I S P R थेरपीचे नाव काय आहे? तर उत्तर आहे बिरसा एकशे एक हे त्याचं नाव आहे. अठरावा, फातिमा बॉश कोणत्या देशाची आहे? जेणेकरून त्यांना आता किताब मिळालेला आहे मिस युनिव्हर्सचा, त्या कोणत्या देशाच्या आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. लक्षात ठेवा, फातिमा बॉश तर ते मेक्सिकोच्या आहे. पुढे एकोणीसावा प्रश्न, शिवानी साईकर वझे यांना कोणत्या क्षेत्रात पुरस्कार जिंकला आहे? तर उत्तर आहे ऊर्जा व्यवस्थापनात त्यांनी पुरस्कार जिंकलेला आहे. कुठं? ऊर्जा व्यवस्थापनात. विसावा, भारतातील पहिली क्वांटम सिटी कुठे जाहीर झाली आहे? ऑब्विसली बंगळुरूमध्ये जाहीर झालेली आहे. कुठं? बंगळुरूमध्ये, लक्षात असू दे. आणि आजचा प्रश्न, कोप एकतीस परिषद दोन हजार सव्वीस कुठे होणार? ऑप्शन आहे भारत, युएई, तुर्की, जर्मनी. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे ही कुठे होणार आहे. ठीक आहे मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.